आता बातमी पाहूयात चित्रपट क्षेत्राविषयीची. Dream work group of company प्रस्तुत शिवाजी भालेराव व शरद भालेराव निर्मित, ओंकार शिवाजी भालेराव लिखित दिग्दर्शित इपरित या लघुचित्रपटाचे चित्रीकरण नुकतेच आंबेगाव तालुक्यातील टाकेवाडी गावात उत्साहात संपन्न झाले. एका संवेदनशील सामाजिक ज्वलंत प्रश्नावर या चित्रपटाच्या माध्यमातून भाष्य करण्याचा प्रयत्न दिग्दर्शक ओंकार शिवाजी भालेराव यांनी केला आहे. चित्रपटात प्रमुख भूमिकेत अभिनेते अक्षय रंगनाथ वाव्हळ, अभिनेत्री प्राची बोरसे ह्या असून मध्यवर्ती भूमिकेत बालकलाकार रुद्रा सतीश कासार ही आहे. लघुचित्रपटाचे प्रमुख सहाय्यक दिग्दर्शन वैभव बडे व ऐश्वर्या वाघमारे यांनी केले असून चित्रपटाचे कला दिग्दर्शन यश खेबडे यांनी केले. चित्रपटाची रंगभूषा, वेशभूषा व केशभूषा मयुरी कासार यांनी केली आहे. तसेच या चित्रपटात अभिनेते तथा आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक पत्रकार किरण वाजगे, सागर भालेराव, ऋषभ घोडके, दीपक चिखले, सुनीता चिखले आदी कलाकारांनी छोट्या परंतु महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. लवकरच इपरित हा ज्वलंत सामाजिक लघुचित्रपट आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सवात दाखल होणार असून तेथे दैदिप्यमान यश व नावलौकिक मिळवेल असा विश्वास चित्रपटाचे दिग्दर्शक ओंकार भालेराव व अभिनेते अभय वाव्हळ यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी ओमकार शिवाजी भालेराव, इपरित या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक. खरं तर एका सामाजिक विषयावरती मी आणि माझ्या टीमने भाष्य करण्याचा प्रयत्न ह्या लघुचित्रपटाद्वारे केला आहे. ह्या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका असतील अभयजी वाव्हळ, रुद्रा कासार, प्राची बोरसे, तसेच सहकलाकार म्हणून काम करत आहेत माझे परममित्र किरणजी वाजगे, सागर भालेराव, ऋषभ घोडगे, दीपक चिखले. या सर्वांनी उत्तम प्रकारे काम केले आणि खरं तर एका चित्रपट घडतो तो टीममुळेच. आणि माझे परममित्र, माझ्या कायमच सोबत असणारा आणि या चित्रपटाचा सहाय्यक दिग्दर्शक वैभव बडे, ऐश्वर्या वाघमारे, तसेच या चित्रपटाचं ज्यांनी कला दिग्दर्शन केले असा हा माझा मित्र यश खेबडे. आणि या चित्रपटाद्वारे आम्ही एक चांगला विषय तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे आणि हा चित्रपट लवकरच आपल्या सर्वांच्या भेटीला येईल. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.